नमस्कार, मी अमृता, Amruta's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण खूप चटपटीत अशी सोयाबीनची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. ही बनवायला खूप सोपी आहे आणि खायला खूप टेस्टी, त्यामुळे वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्हाला छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तर सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी मी दोनशे ग्राम सोयाबीन चंक्स घेतलेले आहे. हे अगोदर एका स्वच्छ पाण्याने धुवून घेते. हे खराब पाणी मी काढून घेते. तसेच लगेच आता दुसरीकडे एका मोठ्या भांड्यात मी एक लिटर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यात हे धुवून घेतलेले सोया चंक्स घालते. यात आता आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याला उकळी यायला लागली की लगेच आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सोया चंक्स थोडा वेळ असेच गरम पाण्यात ठेवायचे आहे. दुसरीकडे लगेच आता आपल्याला भाजीचा मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एका कढईत अर्धा चमचा बडीशोप घातले, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, दोन चमचे धने घालायचे आहे, चार हिरवी इलायची घालायची आहे, त्यानंतर अर्धा चमचा काळी मिरी, चार लवंग घालायचे आहे आणि हे आता आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. याचा आपल्याला जास्त डार्क कलर करायचा नाही आहे, हलकंसं हे भाजून घ्यायचं आहे. यात एक तमालपत्र देखील घालायचं आहे. सर्व मसाले आता व्यवस्थित भाजले गेले की लगेच आपल्याला हा मसाला काढून घ्यायचा आहे. हा थंड होईपर्यंत लगेच आता आपल्याला या कढईत थोडंसं तेल घालायचं आहे. यात आपल्याला दोन मोठ्या आकाराचे कांदे असे कट करून घालायचे आहेत आणि कांदा आता थोडासा परतवून घ्यायचा आहे. कांदा हलकासा सॉफ्ट झाला की आपल्याला पाच ते सहा काजू घालायचे आहे. काजू देखील कांद्यासोबत थोडेसे परतवून घ्यायचे आहे. त्या काजू घातल्याने ग्रेव्ही छान दाटसर होते आणि भाजीला चवही छान येते. आता त्यानंतर लगेच आपल्याला थोडंसं अद्रक घालायचं आहे, दोन हिरवी मिरची घालायची आहे आणि मूठभर असा लसूण घालायचा आहे. आता ह्या सर्व जिन्नस आपल्याला कांद्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि कांदा हलकासा सोनेरी कलरचा होईस्तोवर परतवून घ्यायचा आहे. कांदा परततोय तोवर आपण हा सुका मसाला वाटून घेऊयात. हा मसाला आपल्याला जास्त बारीक वाटून घ्यायचा नाही आहे, थोडासा दरदरीत जाडसर असा मसाला ठेवायचा आहे. हा मी आता दुसऱ्या भांड्यात काढून घेते आणि लगेच आता आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा आहे. त्याची जी देठाची साईड असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि कांद्याचे असे मोठे मोठे काप करायचे आहे. तुम्ही पाहू शकाल मी कशा प्रकारे कट करते. तर कांदा कट केल्याच्या नंतर त्याचे काप आपल्याला असे सेपरेट सेपरेट करायचे आहे. कांदा आता आपला कापून झालेला आहे. तोवर इकडे आपला हा कांदा देखील व्यवस्थित भाजलेला आहे, छान सोनेरी कलर आलेला आहे याला. तर लगेच आता गॅस बंद करते मी. हा कांदा थंड होईस्तोवर लगेच आपल्याला दुसरी कढई आता गॅसवरती ठेवायची आहे. कढईत एक ते दीड पळी तेल घालायचं आहे आणि त्यात हा कट केलेला कांदा आपल्याला घालायचा आहे. कांदा आता आपल्याला जास्त परतवून घ्यायचा नाही आहे, हलकासा सॉफ्ट होईस्तोवर आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की लगेच एक आपल्याला मध्यम आकाराचा टोमॅटो असा बारीक कट करून यात घालायचा आहे. टोमॅटो आता एकदम गाळा शिजेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यासाठी यात थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर शिजतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यावरती झाकण ठेवून टोमॅटो छान शिजवून घ्यायचा आहे.
तोवर इकडे आपला मसाला थंड झालेला आहे, त्याची लगेच अशी मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. इकडे आपला टोमॅटो देखील व्यवस्थित शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. त्याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते मी. यात आता आपल्याला वन फोर चमचा हळद घालायचा आहे, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायचा आहे कलरसाठी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तेलात. आणि लगेच आता आपण जे कांद्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे ते सर्व वाटण्यात घालायचं आहे आणि तेलात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाला असा व्यवस्थित मिक्स करून झाला की आता आपण जो सुका मसाला बनवलेला आहे तो एक चमचा मसाला यात घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता यावरती झाकण ठेवून हे आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तोवर इकडे आपले सोयाबीन देखील व्यवस्थित भिजलेले आहे, तुम्ही पाहू शकाल. यातलं आता आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. जेवढं होईल तेवढं पाणी आपल्याला या सोयाबीनमधलं काढून घ्यायचं आहे. पाणी काढून घेतल्याच्या नंतर लगेच आता आपल्याला एक कढई गॅसवरती ठेवायची आहे. त्यात अर्धा ते एक पळीच्या आसपास तेल घालायचं आहे, वन फोर चमचा हळद घालायची आहे आणि आपण जे सोयाबीन कोरडे करून घेतलेले आहेत ते सोयाबीन यात घालायचे आहे. त्यातच एक सिमला मिर्च कट करून घालायचे आहे आणि ते आता आपल्याला तेल आणि हळदमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. सोयाबीन खायला फिके लागू नये, छान चटपटीत लागावे यासाठी आपण जो सुका मसाला बनवलेला आहे तो घालायचा आहे अर्धा चमचा, वन फोर चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि हे आता आपल्याला दोन तीन मिनिट व्यवस्थित छान तेलात परतवून घ्यायचे आहेत, जेणेकरून सर्व मसाला सोयाबीनला व्यवस्थित लागेल. हे असं केल्याने सोयाबीनच्या भाजीमध्ये खूप फरक पडतो, खूप छान लागते भाजी. तुम्ही एकदा करून पहा, खूप आवडेल तुम्हाला. लहान मुलांना असं तिखट मीठ टाकून तुम्ही अशी सोयाबीन खायला देऊ शकता, खूप छान लागते. सोयाबीन आता आपली रेडी आहे. आता आपण मसाला पाहूयात. मसाल्याने देखील छान तेल सोडलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. मसाला परतताना जर मसाला खाली लागत असेल तर थोडंसं पाणी घालून मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. परत यात मी आता थोडंसं पाणी घालते आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून घेते. थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला यात. आपण टोमॅटो शिजताना देखील मीठ घातलेलं आहे, सोयाबीनमध्ये देखील मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे. आणि याला एक मसाला एक दोन मिनिट छान उकळला गेला की लगेच आता परतवून घेतलेली सोयाबीन आपल्याला यात घालायची आहे. सोयाबीन आता या मसाल्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. सोयाबीन आता मसाल्यात आपल्याला एक दोन मिनिट छान परतवून घ्यायचे आहे, जेणेकरून मसाला आतपर्यंत जाईल आणि सोयाबीनची टेस्ट अजूनच वाढेल. एक दोन मिनिट परतवून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, कसुरी मेथी घालायची आहे अर्धा चमचा. एक छोटा टोमॅटो मी असा कट करून घालते, ऑप्शनल आहे पूर्णपणे, तुम्हाला जर घालायचं असेल तर घाला, नाहीतर मग नाही घातला तरी चालेल. सर्व जिन्नस आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत.
आणि आता भाजी तुम्हाला जशी हवी घट्ट पातळ त्यानुसार यात पाणी घालायचं आहे. माझ्याकडे आज जास्त मेंबर आहेत त्यामुळे मी यात थोडंसं जास्त पाणी घालते. तुम्ही ही भाजी एकदम सुकी देखील बनवू शकता किंवा पातळ देखील बनवू शकता किंवा मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये देखील बनवू शकता. मी मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये बनवते. पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून झालं की आता आपल्याला यावरती झाकण ठेवून चार ते पाच मिनिट भाजी व्यवस्थित उकळवून किंवा शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटानंतर भाजी आपली रेडी आहे. या पद्धतीने ही भाजी खूप म्हणजे खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. आता लगेच गॅस बंद करते मी. थोडीशी थंड झाल्याच्या नंतर तर भाजी तुम्ही पाहू शकाल किती सुरेख तयार झालेली आहे. ही भाजी आता तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत खाऊ शकता. खूप छान लागते. ही दिसायला जेवढी छान दिसते खायलाही खूप मस्त लागते. तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.